नमस्कार, मी प्रतिभा गलांडे मोरे, मोरेज वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर माझ्या चॅनलवरती आपण बघत असाल की कृषी पर्यटना रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओज मी अपलोड करत असते. आत्तापर्यंत आपण पूर्ण पुणे डिव्हिजनमधलं सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे या ठिकाणातील कृषी पर्यटन केंद्राला भेट देऊन त्याचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. आणि आजपासून आपण एका नवीन ठिकाणी नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायला जाणार आहोत. तर आज मी आले आहेत आपल्या सगळ्यांचं आवडतं असलेलं कोकण, कोकणातील Ratnagiri जिल्ह्यातील Khed या तालुक्यातील एका कृषी पर्यटन केंद्राला व्हिजिट करायला. तर मी बोलण्यापेक्षा आपल्यासमोर सर आहेत, तर सरांकडूनच आपण सरांचं नाव आणि ह्या कृषी पर्यटन केंद्राचं नाव जाणून घेऊया. Sir please.
नमस्कार, मी श्रीराम जोशी, Khed येथे Green Magic Agri Tourism Center, Green Magic Resort नावाने हे व्यवस्थापन चालवतो आहे.
नमस्ते सर.
Khed येथे Borghar म्हणून गाव आहे.
कधीपासून सुरुवात केली सर?
दोन हजार अठरापासून हे चालू केलं आहे. एक लोकांना इथली माहिती व्हावी ह्या दृष्टीने हे चालू केलं आहे.
बरोबर,
शेतीची माहिती व्हावी या दृष्टीने चालू केलं आहे आणि आपण त्या दृष्टीने प्रयत्नशील असतो, प्रयत्न करत असतो.
खूप छान सर.
ओके,
तर आपण पर्यटकांसाठी ज्या वेगवेगळ्या सुविधा दिलेल्या आहेत तर प्रत्यक्षपणे जाऊन बघूया.
Yes ma'am.
Green Magic Agri Tourism Center हा जो सुंदर परिसर दिसतोय आपल्याला आणि सुरुवातीचंच हे जे डोम शेप्ड गेट आहे ह्याचा जो एंट्रन्स बघा किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. तर आपण पुढे जाऊन बघूयात की इथे पर्यटकांसाठी कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या सुविधा देणार आहे दे देतात आणि प्रत्यक्षपणे आपण आंब्याची, काजूची जे कोकणाचं स्पेशालिटी आहे त्या बागा पण जाऊन बघणार आहोत. मॉर्निंगचा व्ह्यू वेगळाच आहे पण.
हो, एकदम.
आता हे जे आपण समोर पाहत आहात हे पर्यटकांसाठी फार्म हाऊस आहे. एकूण किती खोल्या आहेत सर ह्याच्यामध्ये?
एकूण फर्स्ट फ्लोअरला तीन बेडरूम हॉल, दोन बाल्कनी, ग्राउंड फ्लोअरला तेवढाच एरिया.
आणि हे जे कन्स्ट्रक्शनचं मटेरियल आपण बघू शकता की कसं, सर तुम्हीच सांगा ह्याच्याबद्दल जरा.
पूर्ण आपल्या इकडचा दगड वापरून चिरेबंदी केलेला आहे. आर सी सी कन्स्ट्रक्शन आहे आणि त्याला ग्रुप पॉइंटिंग ठेवलं आहे.
वरती पण नॅचरल लुक येतो एकदम.
हो,
आणि किती पर्यटक मावू शकतात ॲट अ टाईम?
इथं सा साठ एक जणांची सन पन्नास ते साठ जणांची सोय होऊ शकते इथे.
पन्नास ते साठ लोक एकाच वेळी ऑक्युपाय होऊ शकतात. हे बघा, आणि सभोवतालचा परिसर किती सुंदर आहे, सगळीकडे ग्रीनरी, ग्रीन मॅजिक आहे.
ही समोरची काजूची बाग आहे. कुठली व्हरायटी आहे सर?
पूर्ण इकडे दीडशे काजू आहेत, वेंगुर्ला चार
वेंगुर्ला चार व्हरायटी आहे.
त्याच्यावरती आहेत.
आणि किती एकराचं क्षेत्र आहे काजूचं?
हे साधारण अडीच एकरचं आहे, दोन ते अडीच एकर.
आणि त्याच्या अडीच एकर काजू आणि त्याच्या शेजारीच.
आणि बाजूला आंब्याची व्हरायटी आहे. इथे हापूस आणि पायरी सोडून अन्य दहा व्हरायटी आहे.
ओके.
त्यात राजापुरी आहे, वनराज आहे, वनराज
हे गवती चहाचं झाड आहे.
गवती चहा आहे, अननस आहे समोर,
गवती चहा, हां. आणि ही पूर्ण सभोवताली आपण बघत आहात ते आंब्याची बाग आहे आणि वेगवेगळ्या दहा प्रकारच्या व्हरायटीज आहेत.
आंब्याची बाग आहे, हापूस आहे, पायरी आहे, वनराज आहे. वनराज एक मोठं फळ आहे, त्याचं सव्वा किलोचा एक आंबा होतो, सव्वा किलोचा.
ओके, सव्वा किलोचा एक आंबा.
आणि दुसरं वैशिष्ट्य, त्याचं देठ सगळ्यात बारीक असतं, म्हणजे ते वजन घेतं पण निसर्गाचं हे आहे.
ओके, हां, ग्रेट. मग तुम्ही आंबा प्रोसेसिंगसाठी काही प्लॅनिंग आहे का भविष्यामध्ये, काही करायचं ठरलं आहे का तुमचं मँगो प्रोसेसिंगवरती?
हां, मँगो प्रोसेसिंगचं आपल्याला प्लॅनिंग चालू आहे. कधी पुढल्या वर्षाला आपण एक युनिट चालू करू. इथे आपण ऑर्गॅनिक फार्मिंग करतो शंभर टक्के, पूर्ण ऑर्गॅनिक फार्मिंग करतो आपण, जे नॅचरली मिळतं ते घेतो.
ओके. पूर्ण क्षेत्र हे ऑर्गॅनिक फार्मिंगचं आहे. ओके, म्हणजे पुढे जाऊन भविष्यामध्ये मँगो प्रोसेसिंगवर ते मँगो कॅनिंगचं तुमचं प्रोजेक्टचं प्लॅनिंग सुरू आहे.
आणि मँगो प्रोसेसिंगचं प्लॅनिंग चालू आहे. हो, सुरू आहे.
ग्रेट. हे वेलीसाठींचं मंडप केलेलं आहे.
वेलवर्गीय वेलवर्गीय आयटमसाठी म्हणजे पडवं आहे, शिराळी आहेत, घोसे आहेत, त्याच्याकरता मंडप केलेला आहे. घरच्यापुरती भाजी इथे आत्ता होते, घरच्यापुरती आणि आमच्या रिसॉर्टला लागणारी इथले इथे आम्ही घेतो आणि तेवढी चालते, तेवढी आपल्याला पुरते.
बरोबर बरोबर. म्हणजे पर्यटकांना आपल्या शेतात पिकवलेलं सगळं आपण अन्न त्यांना खायला देतो आहे आणि कम्प्लिटली ऑर्गॅनिक फार्मिंगवरती एकही म्हणजे वन पर्सेंट पण फर्टिलायझर ॲप्लिकेशन केलेलं नाही आहे.
पिकवलेलं हे मिळू शकतं.
सगळे नॅचरली ग्रोन इथे पिकं आहेत. हे खवा मेकिंगचं मशीन आहे. किती लिटर कॅपॅसिटी म्हटले दूध?
तीस लिटर पॉटची कपॅसिटी आहे आणि दहा लिटर दुधाचा खवा एक सन अर्धा ते पाऊण तास होते पहिली बॅच, नंतर नंतर प्रत्येक बॅचला साधारण अर्धा तास.
हां, ओके,
आणि त्याला वैशिष्ट्याला काही बघायला लागत नाही, खालती लागत नाही, ढवळत बसायला लागत नाही, ते मोटराईज्ड आहे.
ग्रेट. हां ना. आणि आपल्याकडे आपलं स्वीट आपण आपल्या इथेच करू शकतोय.
हो
सो आपल्याकडे गोठा आहे ना गाईचा आणि तिथलंच दूध तुम्ही इथे वापरताय.
हो, आपल्या इथलं जसं कंझ्युम इथंच होतं. आपण खवा करतो, श्रीखंड करतो, बासुंदी त्याचीच करतो, गुलाबजाम पण इथंच करतो.
ग्रेट.
ओके, इथं कुठली कुठली झाडं आहेत सर?
इथे चिकू आहे, नंतर अननस आहे, पपनीस आहे, अंजिराची लागवड आहे, लिंब आहेत व्हरायटी, चार पाच व्हरायटी आहेत लिंबाच्या इथे. त्याच्यावर आम्ही बर्ड चेरी पण लावली आहे. त्याच्यावर बरेच पक्षी पण अट्रॅक्ट होतात.
बर्ड चेरी,
त्याच्याकडे चेरी आली की त्याच्याकरता ती खूपच टेस्टी असते आणि आणि बरेच पक्षी अट्रॅक्ट होतात.
ग्रेट. हा, ह्या कुठल्या म्हशी आहेत ना सगळ्या?
हो, मुरा म्हशी आहेत आणि इकडे देशी गाय आहे.
सगळ्या मुरा म्हशी आहेत.
त्यांचं पण ब्रिडिंग चालू आहे, देशी गाई डेव्हलप करणं चालू आहे.
ओके.
त्यांची आता वाढ करायची असं प्लॅनिंग आहे.
हे हे जे कापड लावलेले आहेत ते पावसामुळे ह्यांचं प्रोटेक्शन व्हावं म्हणून लावले.
पावसामुळे हां पाणी आत येऊ नये म्हणून त्यांना ॲक्च्युअली वरती शॉवर पण लावलेले आहेत.
बरोबर.
उन्हाळ्यात शॉवर वापरले जातात, स्प्रिंकलर आहेत, ते उन्हाळ्यात वापरतो त्यांना त्यांना थंड करण्यासाठी.
ओके, स्प्रिंकलर आहेत ना वरती? हां, छान. हे लोटस पॉन्ड आणि इथे वेगवेगळे पाच प्रकारचे लोटस आहेत ना?
परत लोटस आहेत, एक रेड आहे, पिंक आहे, आयव्हरी आहे. मध्ये ॲक्च्युअली त्याचं फुलं नाही आहे पण ते ब्ल्यू आहे आणि एकीकडे व्हाईट आहे.
ब्ल्यू, ओके, गुड. हा रिसेप्शन एरिया आहे आणि इथे पर्यटकांना रिसीव्ह केलं जातं, त्यांचं स्वागत केलं जातं. आणि आता सरांच्या हातातले इथलेच उत्पादन आहेत ना, इथले सगळे प्रोडक्ट्स आहेत.
हो,
सर थोडक्यात माहिती द्या.
इथलं सीझन पण इथे बनवतो. हे आंब्याचा पन्हा आहे, जे थंड राहतं. आपण लोकांना लोक आले की त्यांना welcome drink म्हणून इथे यातलंच पन्हा देतो.
हेच आंब्याचं पन्हं देत आहे.
म्हणजे बाकी सॉफ्ट ड्रिंक देण्यापेक्षा आपण आंब्याचं पन्हावर त्यांना ऑफर करतो.
अरे वा,
त्याच्यानंतर हे आहे, हे पाचक आहे, आलं लिंबू पाचक रस असतो तो इथे बनवतो आपण.
पाचक.
आणि इथे आहे ही फणस पोळी आहे, तळलेले गरे आहेत आणि आंब्याचा रस पण असतो कॅनिंग केलेला.
ओके.
आता एक एक प्रोडक्ट चालू आहे, आपण इथे इथे बनवलेले आहे, ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये केलेलं.
आणि हे सगळे पदार्थ आपण इथेच बनवतो आणि सगळे ऑर्गॅनिक पदार्थ आहेत. Great, very nice. पर्यटक इथे बघा पोहण्याचा आनंद घेतात आहेत. स्विमिंग पूल, एक बेबी पूल आहे आणि एक पुढे थोडा मोठा पूल आहे. केळीची बाग आणि इथे रेन डान्सचा फ्लोअर आहे. वा, पर्यटकांना मनमुराद म्हणू.
ही पर्यटकांसाठी इंडोर गेम्सचा ॲक्टिव्हिटी एरिया आहे. टेबल टेनिस आणि कॅरम बोर्डही आहे ना आपल्याकडे.
हो.
बॅक साईडला जे दिसतंय हे ट्री हाऊस आहे.
हे ट्री हाऊस आहे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यातलं दुसरं आणि एवढ्या कमी सपोर्टवरती पहिलंच असेल.
ओके.
आंब्यामध्ये ते आपण सेट केलेलं आहे,
आंब्याच्या झाडावरती हे ट्री हाऊस आहे.
ट्री हाऊस केलेलं आहे.
ओके.
इथंच पाठीमागे दिसतात त्या दोन डॉर्मेटरी आहेत, त्या बारा बारा लोकांसाठी सण आतमध्ये अरेंजमेंट आहे त्याची, दहा ते बारा लोकांसाठी प्रत्येक डॉर्मेटरीमध्ये.
ओके. प्र प्रत्येक डॉर्मेटरीमध्ये.
त्यांना बाहेर व्हरांडे दिला आहे एक बारा बाय छत्तीसचा, की ग्रुप असले तर बाहेर बसून एन्जॉय करू शकतात.
ओके. आणि अशा कॉटेजेस किती आहेत?
हे हे समोर दिसतं आहे हे जनरेटर रूम आहे, सायलेंट जनरेटर, त्रास होत नाही. आणि लाईट गेलेच अशी आपल्याकडे सात कॉटेजेस आहेत.
आता हे सात कॉटेजेस आहेत.
हां, त्यांना आपण फुलांची नावं दिली आहेत.
ह्या कॉटेजेस वेगळ्या आहेत ना, ह्या ज्या समोरच्या आहेत माझ्या?
हो, ह्या जी प्लस वनच्या आहेत.
ओके. ह्याच्यात काय वेगळेपण आहे?
हे सगळं रेडीमेड वॉल पॅनलमध्ये केलेलं आहे आणि स्ट्रक्चर आणि सिव्हिल ह्याचं कॉम्बिनेशन आहे.
ओके, ग्रेट.
एकूणचे पाठीमागचे ते किंवा ह्या समोरच्या ज्या जाईजुई आहेत या सगळ्या आपल्या वरच्या क्या हां
जाई जुई आपण प्रत्यक्ष जाऊन बघूया. ही जुई आणि पलीकडची जाई आहे. किती सुंदर प्रत्येक कॉटेजला नाव दिलंय. आणि आता आपण प्रत्यक्षपणे ही कॉटेज आतमध्ये जाऊन बघूया. आता ही जाई जुई कॉटेज आहे, आपण आतून बघूया. छान स्पेशियस कॉटेज आहे.
पाठीमागे.
आणि मला वाटते सर आरामात एक फॅमिली अकोमोडेट करू शकते, राहू शकते.
हो हो हो
आणि एखाद दुसरा व्यक्ती जास्त असेल, आजी वगैरे आली असेल तर आपण एक्स्ट्रा बेड देऊन पण अरेंज करू शकतो.
हो आपण एक्स्ट्रा बेड देऊन ते अरेंज करून देतो. सगळ्या रूम आपण डबल बेडच केल्या आणि फॉर ॲडिशनल अकोमोडेशन आपण ॲडिशनल बेड किंवा बेडिंग असं काहीतरी सेट असं देतो.
ओके, देऊ शकतोय. आणि अशा आपल्याकडे सेवन आहेत कॉटेजेस.
अशा सात रूम आहेत, कॉटेज सात आहेत, दोन डॉर्मेटरी आहेत, एक ट्री हाऊस आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपलं फार्म हाऊस आहे, तिथे अकोमोडेशन होतं.
हां,
आणखी ते साधारणतः डेस्टिनेशन फंक्शन वगैरे असलं की एकशे वीस एकशे दहा ते एकशे पंधरा लोक अकोमोडेट होतात या एरियामध्ये.
गुड. येस, गुड. इथे काय केलं जातं ह्या भागामध्ये? इथे खड्डा दिसतोय मला,
सांगतो धाडवे ते शिडी बाजूला
कॅम्प फायर.
ही कॅम्प फायरसाठी जागा केलेली आहे. आता थंडी चालू झाली डिसेंबरमध्ये की त्याचा उपयोग होतो. आणि तेव्हा आपल्याकडे कोकणातलं एक स्पेशल जे आहे मुंगा म्हणतात, रायगडमध्ये पोपटी म्हणतात, ते जे सीट होती हां ते इथे बनवलं जातं.
हे इथं बनवलं जातं? अरे वा.
आणि इथूनच हा समोर हॉल आहे, ते इथे ते सर्व केलं जातं.
आणि इथं सर्व केलं जातं.
त्यामुळे त्यातलं गरम गरम तिथे लगेच सर्व करता येतं.
येस.
आपला साधारण
हा सिटिंग अरेंजमेंट आहे आणि इथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजही तुम्ही कंपनीचे प्रोग्राम्स किंवा आणखी तुमचे छोटे छोटे जे प्रोग्राम्स असतात, बर्थडे सेलिब्रेशन्स वगैरे, ते पण खूप छान प्रकारे करू शकतात.
सगळं होऊ शकतं. डेस्टिनेशन फंक्शन, वेडिंग्ज वगैरे होतात. साधारण तिथे दोनशे लोकां ॲकोमोडेट होतात ह्या हॉलमध्ये.
ओके, दोनशे लोक.
त्यामुळे छोटा हा चाळीस बाय चाळीसचा कॉमन फॅसिलिटी सेंटर आहे. इथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात. काही ग्रुप मीटिंग वगैरे असली तरी होते. त्याच्या इथं डेस्टिनेशन फंक्शन्स काही असली, लग्न, मुंज अशा टाईप किंवा बर्थडे सेलिब्रेशन असं सगळं इथं केलं जातं.
आणि कंपन्यांच्या टीम आउटिंगच्या पण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असेल तर ते घेऊ शकतात.
कंप ॲक्टिव्हिटी केल्या जातात. आणि इथे साधारणतः दोन एकशे लोकांची कॅपॅसिटी आहे. जे कम म्हणजे मध्ये स्टेज करून बाजूनं तेवढ्या खुर्च्या अगदी कम्फर्टेबल बसतात.
कम्फर्टेबली बसू शकतात. छान. आणि समोरच ते कॅम्प फायर फायरचा एरिया. छान इथंच अन्न पक हे शिजवलं जातं आणि लगेच गरमागरम सर्व केलं जातं.
कॉमन टॉयलेट सेप्टिक टँक आहे, त्या पण त्याच्यावरती कव्हर केलं आहे.
हो, हे लिलीचं फुलझाडं आहेत. एकूण हे किती एकरचं क्षेत्र आहे पूर्ण?
एकूण तेरा एकरचं क्षेत्र आहे.
आणि हे तेरा एकरामध्ये वेगवेगळ्या फळबागा पण आहेत.
वेगवेगळ्या फळबाग आहेत इथे. आंबा, काजू, चिकू, नारळ, पपनस, कॉफीची लागवड केली. कॉफीची एक दहा एक रोपं कॉफीची दहा एक रोपं लावलेली आहेत.
कॉफीची लागवड आहे. ओके.
चंदनाचं झाड आहे.
चंदनाचं झाड बघा.
गोबर गॅसची प्रोव्हिजन केलेली आहे.
गोबर गॅसचा प्रोजेक्ट आहे आपल्याकडे.
हो, आहे तिकडे तो वरती वरच्या बाजूला आहे की मग इकडे फंक्शन होतात ते मंडप टाकून.
अरे वा. हां, ते फंक्शनसाठी स्टेज आणि हा आपण बघताय हा परिसर, तर हा जर जास्त लोक असेल आणि मागणी असेल तर हा लॉन एरिया आहे आणि आपण पर्यटकांच्या मागणीनुसार तिथेही अरेंजमेंट करू शकतो. इथेही पर्यटक छान आंब्याच्या झाडाखाली मस्त निवांत बसू शकतात. आणि हे समोरचं जे आपल्याला दिसत आहे हे डायनिंग एरिया, ज्यांना खाली बसता येत नाही त्यांच्यासाठी ही अरेंजमेंट केली आहे. आणि समोरच किचन आहे. बघा किती छान ग्रीनरी आहे आणि खरंच परत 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 मी ह्या परिसराच्या प्रेमात पडतीये. खूप सुंदर आहे. ही कुठली नदी आहे?
ते गावातलं नाव मलाही नाही माहिती ॲक्च्युली.
ओके. आणि हे हे मध्ये असं का केलंय सर?
हे मासे अडवण्यासाठी केलेलं आहे. जेव्हा भरपूर पाणी येतं नदीला, पाणी ह्याच्यावरून जेव्हा जायला लागतं तेव्हा ह्याच्या पुढच्या बाजूला कॅव्हिटी तयार होते आणि जे गावातले लोक असतात ते त्या कॅव्हिटीमध्ये पाण्याच्या खाली बसतात आणि त्याच्यात त्यांची जाळी धरून वरतून येणारे जे मासे असतात ते त्याच्यात पकडले जातात.
माशांसाठी. हां हां. ओके. त्यांना पकडतात. खूप छान.
पाण्याला फोर्स आहे पण.
आत्ता आहे.
हां, हे जाळं वापरतात ते.
हे जसं खालचे पाण्याचे धरून राहतात ते आणि याला मासे त्याच्यात अडकतात.
हां, आणि नंतर त्याच्यामध्ये मासे येतात. हे समोर आपल्याला एकाच इथे इथे खूप सारे बटरफ्लाय दिसतात. वा, तुमचं बटरफ्लाय गार्डन करायचंही प्लॅन आहे ना?
हो, बटरफ्लाय गार्डन प्लॅनिंग चालू आहे. ते शॉर्टली बहुतेक करू आता या सीझनला.
ह्या कृषी पर्यटन केंद्राला लागूनच नदी आहे आणि आपण आत्ताच बघितला हा नदीचा प्रवाह आणि आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट पण आहे. बघा, इथे पर्यटकांना राहण्यासाठीचे वेगवेगळे पॅकेजेस कसे आहेत?
इथे आपण दोन प्रकार देतो. कोणाला रूम आणि फूड वेगळं पाहिजे तर आपण तसंही देतो किंवा पॅकेजही देतो. रूमचे चार्जेस जे आपले आहेत, सगळ्या डबल बेडरूम आहेत, A C non A C available आहे आणि त्याच्यात आपण दोन हजार रुपये per room per day double बेडसाठी आणि एक्स्ट्रा बेडिंग सेट पाहिजे असेल तर साधारणतः साडेतीनशे रुपये पर सेट किंवा बेड पाहिजे असेल तर पाचशे रुपये पर बेड असे आपण चार्जेस ॲडिशनल चार्ज करतो त्यांना. आणि फूड इन्क्लुडिंग फूड पाहिजे असेल त्यात दोन वेळेस चहा, नाश्ता, जेवण, जेवणामध्ये व्हेज, नॉनव्हेज, नॉनव्हेजमध्ये चिकन किंवा एग्ज इन्क्लूड असतं आणि ते छत्तीसशे रुपयाचं पॅकेज आहे. आणि त्याच्यात म मटन किंवा फिश जर काही पाहिजे असेल तर आपण फ्रेशच आणून देतो आणि त्याचे ॲट ॲक्च्युअल चार्जेस आपण त्यांना लावतो.
बरोबर, ओके. आणि लहान मुलांसाठी काही डिस्काउंट वगैरे देत आहे?
म्हणजे तीन वर्षाच्या आतल्या मुलांना आपण फ्री देतो आणि हां फ्री ठेवतो.
ओके, फ्री एंट्री आहे,
आणि तीन तीन ते दहा वर्ष जे आहे त्यांना साधारण आपण एक चौदाशे साडेचौदाशे रुपये पर
पर हेड घेतात.
हेड तसे चार्ज करतो.
ऑल राईट,
दोन डॉर्मॅटरी पण आहेत आपल्या इथे. डॉर्मॅटरीला आपण चार हजार रुपये लावतो. बा साधारण दहा ते बारा जणांचं अकोमोडेशन होतं त्याच्यामध्ये, हां, एका डॉर्मॅटरीला.
एका डॉर्मेटरीला.
आणि त्यांना फूड सेपरेटच ठेवलेलं आहे, ते आपण पॅकेजमध्ये नाही देत, ते त्यांच्या डिमांडप्रमाणे होतं.
ऑल राईट, ओके सर, तुम्ही तुमचा वेळ दिला आणि आम्हाला खूप छान माहिती दिली, त्याच्यासाठी मी तुमची मनस्वी आभारी आहे. आणि हा व्हिडिओ जे पाहत आहेत त्यांना मी आवर्जून सांगते की एकदा तरी ह्या कोकणाचा सौंद कोकणातील सौंदर्याचा आस्वाद घ्यायला नक्की विजिट करा.
Thank you madam.
खूप सुंदर नयनरम्य परिसर आहे, छान मन प्रसन्न होऊन जातं. तर अवश्य एकदा नक्की ग्रीन मॅजिक ॲग्री टुरिझम सेंटरला व्हिजिट करा. परत एकदा thank you sir.
Thank you madam.